नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज तुरीला महाराष्ट्रात सध्या दर काय मिळत आहे पहा लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर, आवक आलेली आहे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली आहे तीन हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला सात हजार सातशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सात हजार सातशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे श्रीरामपूर, आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे चांदूर बाजार, आवक आलेली आहे सातशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती कुर्डुवाडी, आवक आलेली आहे सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती मानोरा, आवक आलेली आहे पाचशे सदुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे एकतीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे एक्केचाळीस.